नमस्कार, आता मी रोप निंदायला आलेली आहे. रोप निंदिते. एकादस झाली. काय भागवत काहीतरी होतं, पण मला नाही एवढं कळालं. पण आता मी एक गाणं बोलते. एकादशीला जात्यात लोक, आळंदीला जात्यात, पंढरीला जात्यात. आता मला जायचे, पण काम आवरल्यावर जायचे. त्याच्यामुळे मी आता आले रोप निंदायला. तर ध्यानात आलं गाणं म्हणावा देवावं. तर मग गाणं टाकीते एक. आता बसले इथं उन्हात, तर तेवढंच म्हणलं बा करमणूक काहीतरी एखादं गाणं टाकलं तर तेवढंच मनाला आनंद देवाच्या नावाचा. बाकी काय जीवनात आहे दुसरं? चार नाम घ्यायचं, खायचं प्यायचं, मजा करायची, दुसरं काय आहे? एक दिवस आली, देवाचं बोलावं नका निघायचं. त्याच्यामुळं आता देवाचं गाणं टाकीते. हे ज्ञान देव मन ग, ह्य ज्ञानाचा सागर. य ज्ञान देव मन, ह्य ज्ञानाचा सागर. य ज्ञानाचा सागर. य ग पंढरीच्या वाट ग हरिनामाचा गजर. य ग पंढरीच्या वाट ग हरिनामाचा गजर. हे ज्ञानाचा सागर. य ज्ञान देव मन ग ज्ञान देव तान बाळ. य ज्ञान देव मन ग ज्ञान देव तान बाळ. भरली ग इंद्रायणी ग पाणी झालं रानू माळ. भरली ग इंद्रायणी ग पाणी झालं रानू माळ. ग ज्ञानदेव तान बाळ. हे ज्ञानदेव मन ग ज्ञानदेव किती मोठा. हे ज्ञानदेव मन ग ज्ञानदेव किती मोठा. सिद्धेश्वराच्या पायथ्याशी हे ज्ञानोबांचा वटा. सिद्धेश्वराच्या पायथ्याशी हे ज्ञानोबांचा वटा. ज्ञानदेव किती मोठा, ज्ञानदेव किती मोठा. आळंदी ग गावामंदी ग रात्रंदिवस गर्दी राही. आळंदी ग गावामंदी ग रात्रंदिवस गर्दी राही. ग रात्रंदिवस गर्दी राही. बारीला ग उभं राहून ग दर्शन ज्ञानोबाचं घेई. बारीला ग उभं राहून ग दर्शन ज्ञानोबाचं घेई. ग रात्रंदिवस गर्दी राही, ग रात्रंदिवस गर्दी राही.
आळंदी ग गावा मंदी ग गल्लू गल्याला दुकान. आळंदी ग गावा मंदी ग गल्लू गल्याला दुकान. ग गल्लू गल्याला दुकान. इंद्रायणीच्या काठी ज्ञानदेवाचं ठिकाण. इंद्रायणीच्या काठी ज्ञानदेवाचं ठिकाण. गगलू गल्याला दुकान. गगलू गल्याला दुकान. आळंदी ग गावा मंदी ग उशीर झाला त्यो नेरीला. आळंदी ग गावा मंदी ग उशीर झाला त्यो नेरीला. ग उशीर झाला त्यो नेरीला. रात्र न दिवस गजंता उभी ती बारीला. रात्र न दिवस गजंता उभी ती बारीला. उशीर झाला गणेरीला. उशीर झाला गणेरीला. बांधली ग बाक ग हे गाळंदीला जाती. बांधली ग बाक ग हे गाळंदीला जाती. ये गाळंदीला जाती. सिद्धेश्वराच्या पायथ्याशी गदर्शन्यान वाच घेती. सिद्धेश्वराच्या पायथ्याशी गदर्शन्यान वाच घेती. ही गाळंदीला जाती. ही गाळंदीला जाती. बांधली ग बाक यर गाळंदी ग गाव मोठ. बांधली ग बाक यर गाळंदी ग गाव मोठ. गाळंदी ग गाव मोठ. रात्र न दिवस ग तिथं चाल हरी पाट. रात्र न दिवस ग तिथं चाल हरी पाट. आळंदी ग गाव मोठ. आळंदी ग गाव मोठ. हे ग माऊलीचं नाव गालम दुन्या सारी घेती. हे ग माऊलीचं नाव गालम दुन्या सारी घेती. गालम दुन्या सारी घेती. माऊलीच्या पालखीला ग बैल मानायाची किती. ग माऊलीच्या पालखीला ग बैल मानायाची किती. गालम दुन्या सारी घेती. गालम दुन्या सारी घेती. माऊली ग माऊली ग गजर नामायाचा होती. माऊली ग माऊली ग गजर नामायाचा होती. पुन्हा सोडून पालखी ही ग सासवडला येती.
पुन सोडून पालखी ही ग सासवडला येती, गजरना मायाचा होती, गजरना मायाचा होती. माऊली ग माऊली ग जनता उलटी पालटी झाली, ग माऊलीच्या नावासाठी ग जनता उलटी पालटी झाली, ग जनता उलटी पालटी झाली. सोडलं ग सासवड ग पालखी जेजुरीला आली. सोडलं ग सासवड ग पालखी जेजुरीला आली. ही जनता उलटी पालटी झाली माऊलीच्या नावासाठी, ग जनता उलटी पालटी झाली. माऊली ग माऊली ग माऊलीची तळमळ, माऊली ग माऊली जीवाची ग तळमळ, जीवाची ग तळमळ. माऊलीच्या भेटीसाठी ग जनता रस्त्यावर लोळ. माऊलीच्या भेटीसाठी ग भाविक रस्त्यावर लोळ. जीवाची ग तळमळ, जीवाची ग तळमळ. सकाळ ग उठू इन ग नाव देवायाच आधी, सकाळ ग उठू इन ग नाव देवायाच आधी, ग नाव देवायाच आधी. सिद्धेश्वराच्या पायथ्याशी ज्ञानदेवाची समायाधी. सिद्धेश्वराच्या पायथ्याशी ज्ञानदेवाची समायाधी. ज्ञानदेवायाच आधी. गणान सकाळ ग उठू इन ग नाव देवायाच घेते. सकाळ ग उठू इन ग नाव देवायाच घेते. आखाडी ग एकादस मी ग पंढरीला जाते. आखाडी ग एकादस मी ग वारीला जाते. नाव देवायाच घेते, ग नाव देवायाच घेते. वारकऱ्या गयाचा सोहळा ग योग पंढरीला आला. वारकऱ्या गयाचा सोहळा योग पंढरीला आला, योग पंढरीला आला. इटवरचा पांडुरंग देव आड गयवा गेला. इटवरचा पांडुरंग ग देव आड गयवा गेला. यग पंढरीला आला, यग पंढरीला आला. वारकऱ्या गयांचा सोहळा ग चंद्रभागेला उभा राही.
वारकऱ्या गयांचा सोहळा ग चंद्रभागेला उभा राही, ग चंद्रभागेला उभा राही. पंढरीचा पांडुरंग ग गाठ वारकऱ्या यांची घेई. पंढरीचा पांडुरंग ग गाठ वारकऱ्या यांची घेई. ग चंद्रभागेला उभा राही, ग चंद्रभागेला उभा राही. वारकऱ्याचा सोहळा ग पंढरीला आला काल. वारकऱ्यांचा सोहळा ग पंढरीला आला काल, ग पंढरीला आला काल. विठ्ठल मुरायाळी ग जनाबाई संग चाल. विठ्ठल मुरायाळी ग जनाबाई संग चाल. ग पंढरीला आला काल, ग पंढरीला आला काल.